राजधानी ते उपराजधानी, राजधानी ते उपराजधानी, राजधानी ते उपराजधानी.
एकच लक्ष, एकच लक्ष, लहुजी शक्ती सेनेचा आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा अण्णाभाऊ साठेंचा मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण जय लहुजी, जय जय लहुजी, विष्णुभाऊ कसबे साहेब तुम आगे बढ़ो,
विजय असो. विजय असो. विजय असो. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. जय लहुजी, जय लहुजी. हम तुम्हारे साथ हैं.
अधिकाऱ्यांनी आताच या बैठकीमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे पदाधिकाऱ्यांकडून की आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आहेत यामध्ये महायुती असेल किंवा महायुतीतील इतर घटक पक्ष असतील या सर्वांप्रमाणे लहुजी शक्ती सेनेला ही समान न्याय वाटा मिळावा, अन्यथा आपण लहुजी शक्ती सेनेची स्वतंत्र भूमिका घ्यावी. ती मागणी आम्ही राज्याचे पदाधिकारी म्हणून आमच्या संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे साहेब यांच्याकडे मांडणार आहे. आणि जर पदाधिकाऱ्यांचा तसा निर्धार झाला आणि या इथल्या महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांकडून जर संघटनेतील इच्छुक उमेदवारांना योग्य प्रकारे जर न्याय नाही मिळाला तर लहुजी शक्ती सेना स्वतंत्र प्रमे स्वतंत्रपणे भूमिका घेऊन अत्यंत ताकदीने येणाऱ्या सर्व निवडणुका लढेल आणि जिंकेल. यातून कुणाला फटका बसेल, कुणाला फायदा होईल यासाठी लहुजी शक्ती सेना जबाबदार राहणार नाही, हे मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो.
आज धाराशिव शासकीय विश्रामगृहामध्ये लहुजी शक्ती सेनेचे प्रमुख पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक आयोजित होती, पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये उद्याच्या दोन नोव्हेंबरपासून लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे साहेब व त्यांच्याबरोबर राज्यातील प्रमुख पदाधिकारी हे राजधानी ते उपराजधानी म्हणजे मुंबई ते नागपूर पदयात्रा करत त्या ठिकाणी आरक्षण उपवर्गीकरण झालं पाहिजे, मातंग समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे, यासाठी लहुजी शक्ती सेनेचे असंख्य कार्यकर्ते नागपूरकडे या ठिकाणी पदयात्रा करणार आहेत. या संदर्भात हे हा पहिला मुद्दा होता. आणि दुसरा मुद्दा म्हणजे राज्यात होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका या महा या निवडणुकीमध्ये लहुजी शक्ती सेनेला महायुतीतला घटक पक्ष म्हणून हक्काचा वाटा मिळावा, जर नाही भेटली तर लहुजी शक्ती सेना ही स्वबळावर या निवडणुका लढवण्याचा या ठिकाणी या बैठकीमध्ये निश्चय करण्यात आलेला आहे.
दिनांक दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्याचा जो महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे त्या अनुषंगाने महाराष्ट्र सरकारने न्यायमूर्ती अनंत बदर समिती या ठिकाणी नेमलेली आहे. त्या समितीला अगोदर सहा महिन्याचा, पुन्हा आठ महिन्याचा आणि आता सहा महिन्याची अशी शासनाने मुदतवाढ दिलेली आहे. या अनुषंगाने मातंग समाजामध्ये असंतोष पसरलेला असून येणाऱ्या हिवाळी अधिवेशनावरती एक मोठा जन आंदोलन उभा करण्याच्या निमित्तानं लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय विष्णुभाऊ कसबे साहेब यांच्या माध्यमातून येणाऱ्या दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चेंबूर येथील अण्णाभाऊ साठे पुतळा या ठिकाणाहून मुंबई ते नागपूर अशी पदयात्रा काढण्यात येणार आहे. सदर पदयात्रा महाराष्ट्रातील पंधरा जिल्हे आणि बाराशे साठ किलोमीटरचा अंतर पार करून बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूर अधिवेशनावरती धडकणार आहे. या मागणीसह आज राज्यभरामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सोनाई या ठिकाणी मातंग समाजाच्या युवकाला काही जातीवादी लोकांनी मारहाण केलेली आहे, परंतु तरी देखील तिथल्या आरोपींना अधिक अटक झालेली नाही. त्या ठिकाणचे असणारे एस पी हे कामचुकारपणा करत आहेत, त्यामुळे त्या एस पींना निलंबित करावं आणि संबंधित आरोपीला अटक करावी अशी देखील आमची या माध्यमातून मागणी असणार आहे. दुसरी मागणी अशी आहे की वाशिम या ठिकाणी मातंग समाजाच्या खडसे महिला आहेत, त्यांनी काही दिवसापूर्वी त्या ठिकाणी असणाऱ्या गावगुंडांवरती गुन्हे दाखल केले होते. ते गुन्ह्यामध्ये आरोपींना अटक तर केलीच नाही, परंतु आज रोजी सुद्धा त्यांना त्या ठिकाणी मारहाण झालेली आहे. त्या महिलेला आज रोजी सुद्धा गावातील फिरू दिलं जात नाही, घरामध्ये सुद्धा राहायला तिला मुश्किल करून टाकलेलं आहे. त्यामुळे आमची मागणी आहे की त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे. यासह महाराष्ट्रात होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये हा मातंग समाजाला एकजूट करण्याचा आमची महा पदयात्रा असणार आहे. मग ती महापदयात्रा चौदाशे किलोमीटरचं अंतर पार करून एक्केचाळीस दिवसाचा प्रवास करून या राज्याला धडकी देणारं आंदोलन आम्ही करणार आहोत. देशा दे भारतीय संविधानावरती आपला भारत देश चालतो. भारतीय संविधानावर चालणाऱ्या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण वर्गीकरणाचा हा निर्णय दिला असताना मात्र या ठिकाणी उपेक्षित वंचित समाजाला न्याय मिळणार आहे अशा कुठंतरी आशा या ठिकाणी उपस्थित झाली असताना या ठिकाणचे काही दलित लीडर हे आरक्षण उपवर्गीकरणाला विरोध करत आहेत. खऱ्या अर्थानं तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की ज्यावेळेस एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण उपवर्गीकरणाचा निर्णय दिला, त्या अनुषंगानं चार दिवसामध्ये त्या कोर्टामध्ये त्या निर्णयाच्या विरोधामध्ये याचिका दाखल केलेल्या होत्या. तर देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने ते याचिका खारिज करून त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सात बेंचच्या न्यायमूर्तीने हा निर्णय दिलेला आहे. तुमच्यापेक्षा आमच्यापेक्षा तुम्ही जास्त हुशार आहात का? त्यामुळे आमच्याकडे आता या विषयावरती वेळ नाही, पुन्हा आमच्याकडे येऊ नका म्हणून हा विषय कायमचा त्यांनी निकाली काढून आता याच्यामध्ये याचिकाही नाही, विरोधी नाही आणि समर्थकही नाही, परंतु काही राजकारणासाठी उपवर्गीकरणाला विरोध करायत करत आहेत. त्याच्यामुळं बांधवांनी कसल्याही पद्धतीचा निगेटिव्ह विचार न करता हे शंभर टक्के आरक्षण वर्गीकरण होणार आहे. आणि आरक्षण वर्गीकरण कुठल्या पक्षाने दिलेलं नाही, तर भारतीय संविधानानं हे मातंग समाजासह उपेक्षित जातींना आरक्षण उपवर्गीकरणाचा तो निर्णय दिलेला आहे आणि तो नक्कीच मातंग समाजासह उपेक्षित वंचित जातींना न्याय देणारा ठरणार असल्यामुळं आम्ही हे आंदोलन मोठ्या पद्धतीनं करणार आहोत. त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या ज्या काही जागा आहेत त्या अनुसूचित जातीसाठी असलेल्या जागेच्या ठिकाणी लहुजी शक्ती सेना प्रामुख्यानं मागणी करत आहे. त्या जागेवरती जर लहुजी शक्ती सेनेला महायुतीमध्ये जर योग्य वाटा मिळाला नाही तर आम्ही नक्कीच लहुजी शक्ती सेना संपूर्ण अनुसूचित जातीच्या राखीव असलेल्या जागा मोठ्या ताकदीने लढवणार आहोत, एवढे या ठिकाणी आम्ही आवाहन करतो.